श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत आज व्हिडिओ शेअर करत आहे तो असा आहे, काळ्या जादूची लक्षणे. काळी जादू म्हणजे काय? काळी जादू कोणी आपल्यावर केली आहे का? तर ती लक्षणे कोणती आहेत हे पाहणार आहोत. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला तुम्ही सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. काळी जादू झालेली व्यक्ती सतत गप्प गप्प राहू लागते, म्हणजेच शरीराने आणि मनाने ती खचून जाते, ती व्यक्ती खंगू लागते, कारण की त्या व्यक्तीवर काहीतरी क्रिया झालेली असते, बरोबर? घरामध्ये साठवलेल्या धान्याला किंवा तुम्ही खाण्याच्या वस्तू ज्या ठेवता त्याला, त्या वस्तूंना लगेच म्हणजे लवकर कीड लागते आणि खराब होते ते धान्य. त्या व्यक्तीचे मन कोणत्याही कामामध्ये लागत नाही. अंगात म्हणजेच काय, अंगात जडपणा येतो आणि विशेषतः त्यांचे खांदे, छाती आणि डोक्यावर सतत एक ओझं असल्यासारखं किंवा वजन असल्यासारखं त्यांना भासत असतं. तर या गोष्टी आपल्याला आपल्यावर काळी जादू झालेली आहे हे असं वाटत असतं. तर सतत सगळं सोडून जावं, आत्महत्या करावी असे काहींच्या मनातसुद्धा विचार येतात. तर असं करण्याचे विचार अशा व्यक्तींच्या मनात येतात कारण त्यांच्यावर काळ्या जादूचा प्रभाव झालेला असतो. तर ताजे ताजे आणलेले दूध आपण वारंवार न तापवताच ते फाटणे, म्हणजे तापवायला ठेवलं असतानाच ते लगेच फाटणं, खराब होणे, हे सर्व गोष्टी जाणवत असतात. रात्री झोपतच म्हणजे झोपतच काहींना स्वप्न विचित्र पडतात, तर काहींना झोपच लागत नाही. काळी जादू झालेल्या व्यक्तींचा स्वभाव हा फार चिडचिडा आणि विनाकारण भांडकुदळ असा चिडखोर बनतो. तर हे आपल्याला असं लक्षात येतं या काही गोष्टींवरून की काहीतरी आपल्यासोबत विचित्र घटना घडते. त्या व्यक्तीची नखे काळी पडू लागतात. तुम्ही आवर्जून पाहायचं, <clears throat> त्या व्यक्तींची नखेही काळी पडू लागतात. पती आणि पतीपत्नींमध्ये विनाकारण टोकाची भूमिका असणारी भांडणे होऊ लागतात विनाकारणच. जसे की काही खूप मोठी घटना घडली, त्या नात्यातील प्रेमच संपून गेले आहे.
अशी व्यक्ती सतत आजारी पडते किंवा अंथरुणाला खिळते. शांत असलेली मुले अचानक हट्टी बनतात. म्हणजे त्या घरातील कोणाचेही वागणे बोलणे असे ऐकेनासे होतात ती. त्यामुळं हे जाणवू लागतं की काहीतरी विचित्र घडतंय. घरामधील रोपटी, झाडे अचानकपणे पूर्ण सुकून जातात, म्हणजे सुकू लागतात. सर्वात आधी हे तुळशीचं रोप असतं ना, तर ते सुकतं सगळ्यात आधी. तर हे लक्षात घ्या की घरामध्ये काळी जादू झाली हे झाल्यास आरती कधी कधी पूजा किंवा आपण आरतीला केलेली असते, नामस्मरण करत असतो आणि अचानक अस्वस्थता होते. त्यावेळी असं वाटतं की इथून कुठून काहीतरी होतंय, इथून जावंसं वाटतंय, घरातून निघून जावं वाटतंय. अशा बऱ्याचशा घटना आपल्यासोबत घडत असतात. ज्या व्यक्तींवर काळी जादू झाली आहे ना, त्या व्यक्ती सतत म्हणजे चिंतेत असतात. ती व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करतच नाहीत, कारण त्यांना त्याची पर्वाच नसते. असं नाही तर त्यांच्यावर काळी जादू झालेली असते. म्हणून अगरबत्तीचा वास किंवा तीर्थ घेतल्यावर अशा व्यक्तीला <clears throat> मळमळल्यासारखे होते. मळमळणे म्हणजे काय, तर मळमळ त्यांना देवाचं अगरबत्तीचा वास लावला, आपण एखादं अगरबत्तीचं हे लावलं तर मळमळल्यासारखं होतं, किंवा तीर्थ दिलं देवाचं तरी मळमळल्यासारखं होतं. अचानकपणे त्यांच्या डोकेदुखीला सुरुवात होते आणि अचानक थांबते देखील. स्वप्नामध्ये त्यांच्या ना वारंवार साप, कावळे किंवा हिंस्र असे हिंस्र म्हणजे घातक प्राणी दिसणे असं दिसायला सुरुवात होते. काळ्या जादूमुळे <clears throat> नुसतंच साप दिसत असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्यासोबत हिंसक हिंसक प्राणी दिसत असतील तर ती बाब काळ्या जादूशी निगडीत आहे. काळ्या जादूने पीडित झालेली व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरामध्ये रक्त कमी होते, चेहरा पिवळसर असा पडतो, हातापायातील ताकद पूर्ण अशी कमी झालेली आहे, म्हणजे जीव नसल्यासारखं झालेलं आहे. वारंवार त्यांना भूक लागू लागते. <clears throat> अशा माध्यमातून ते सारखं सारखं खाल्लेले पदार्थ लवकर पुन्हा पुन्हा त्यांना पचतात तरी कसे आपण म्हणतो, पण ते खात राहतात सारखं. त्यांचं शरीर कमजोर होत जातं आतून. वरून ते चांगले दिसतात आपल्याला, पण ते आतून कमजोर होत जातात. त्या व्यक्तीच्या डोळ्याखाली ना पूर्ण असं काळी वर्तुळे येतात, काळे वर्तुळे, कारण जागरण पण झालेलं असतं आणि दुसरं म्हणजे ही काळी जादू असते. किंवा कपाळाचा भाग काळवंडणे, पूर्ण असं काळं काळं पडलेलं असते, डाग उठत असतात बघा. अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये आनंदच उरत नाही, म्हणजे त्यांना कशातही रस राहत नाही, कशातच रस राहत नाही आणि सुख मिळत नाही, कारण ही काळी जादू त्यांच्यावर झालेली असते. तर त्या आपल्याला निराश वाटतात. सर्व काही म्हणजे असताना ही निराश का आहेत, तर त्यामागे हे सगळं आहे. सुरळीत चालू असतानाही एकटेपणा त्यांना जाणवत असतो. तो आपल्याला दिसत नाही, परंतु आपण तो समजून घेतला पाहिजे. स्वप्नांमध्ये सतत गढूळ पाणी, सांडपाणी आणि किंवा स्मशानभूमी दिसणे त्यांना, म्हणजे विचित्र घटना घडत असतात, पण त्या कळून येत नाहीत किंवा ते कोणाशी शेअर पण करत नाहीत. काही जण करतात. उपचार घेतले तरी, वैद्यकीय उपचार घेतले तरी देखील काहीच फायदा होत नाही. मनामध्ये एक सतत चिंता असते की हे काय होतं आहे, डिप्रेशन आहे का, आत्महत्या मनात असं येणे हा विचार येतो. आणि घरापासून फार फार दूर जाण्याचे विचार येतात. सारखं मी निघून जाईन, हे करेन असं म्हणत असतात. हे विचार आपोआपच येऊ लागतात त्यांच्या मनात. तर त्यासाठी काय करावे लागेल? आपण आज फक्त जादूची लक्षणे पाहणार आहोत. उपाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. कोणीतरी आपल्यावर सतत पाळत ठेवत आहे किंवा मागे उभे आहे असा जो भास होत राहणे, ह्या घटना तुम्हाला विचित्र वाटतील पण होतात, अशा घटना आहेत. आणि जसं जीवन म्हणजे जीवन आणि मरण हे दोन्ही आहे, तसंच काळी जादू ही आहे नाही ते तुम्ही स्वतः अनुभवला असाल तर कळेल. काळ्या जादू झालेल्या पीडित व्यक्तीची कोणतीच कामे ही यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट करून देखील फळ काही मिळत नाही. त्यांचे शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामामध्ये बाधा येत असते आणि घरामध्ये अशांती आणि वादविवाद वाढत जातात. अशा घटना जीवन जगण्याची इच्छाच मरून जाते, कारण त्यांची कोणतीही गोष्ट साध्य होत नसते. त्यांची ध्येय स्वप्न पूर्ण बिघडून गेलेली असतात, काहीच पूर्ण होत नाही आणि या जीवनाला अर्थ नाही असं वाटत असतं. घरातील पाळीव कुत्रे किंवा मांजरी अस्वस्थ होणे किंवा आपण विनाकारण बघतो की विनाकारणच कुत्रा किंवा आपण जे पाळीव प्राणी पाळलेले आहेत ते विनाकारणच ओरडतात असं वाटतं, पण ते विनाकारण ओरडत नसतात, त्यामागेही काहीतरी कारण असतं. काळी जादू झालेली व्यक्ती झोपेमध्ये ओरडते, रडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढत राहते. तर काही जण झटके मारतात, फक्त शरीराचे वेगवेगळे भाग झटके मारत असतात. अन्नावरची वासना उडून गेलेली असते त्यांची, म्हणजे इतकं काही घडत असतं त्यांच्यासोबत की त्यांनाही कळत नसतं. ते ज्यांच्यासोबत राहतात त्यांना हे कळू शकतं. तर स्वप्नांमध्ये <clears throat> एखादी व्यक्ती तिचा पाठलाग करते असंही भासत असतं काही जणांना. तर काही जणांना असा भास होतो की आसपास कोणीतरी आहे आणि त्याचं लक्ष आपल्याकडे आहे. कामात लक्ष न लागता सतत ते या विचारामध्ये पडतात, कोणत्या तरी विचारांमध्ये ते गुंतून जातात. सतत त्यांना हरवून जाणे, हरवून गेलेलं असतं त्यांचं मन, इतकं हरवून गेलेलं असतं की झोपेमध्ये सुद्धा ते दात, ओठ चावणे अशा प्रकारे काही जणांसोबत घडत असतो. त्यामुळे स्वप्नांमध्ये भीतीदायक चेहरा किंवा आभास कोणाकोणाला होत असतो, हे सर्व त्यांच्यासोबत घडत असतं. तर गर्दीत त्यांना पूर्णपणे जाण्याऐवजी त्यांनी गर्दीत सतत एकटं आणि शांत खोलीत बसून राहणं त्यांना फार आवडतं, कारण ते त्यांच्यासोबत घडलेलं जे घडत असतं आणि घडतंय ते आपण मानसिकरित्या विचारही नाही करू शकत. कारण या उंचावरून स्वतःला पडताना स्वप्नात पाहणे हे एक विचित्र कल्पना आहे. आणि कोणीतरी आपल्याला सारखं हाक मारतंय किंवा हाक मारत असल्याचा भास किंवा कोणीतरी आपल्याला पाहत असल्याचा भास किंवा कोणतरी आपल्याकडे आवाज देतंय किंवा एखाद्याला आवाज ऐकू येण्याचा भास, हे सगळं होत राहतं. मग याच्यासाठी <clears throat> हे म्हणजे याचं एक लक्षण आहे. स्वप्नामध्ये पडक्या इमारतीत अथवा सुमसान जागी किंवा सुनसान जागी, म्हणजे जिथं काहीच नाही तिथं त्या जागी स्वतःला पाहणे, असं काही जण पाहतात. तर घरातील व्यक्ती एकामागून एक व्यक्ती आजारी पडणे असं बऱ्याचशा ठिकाणी घडत असतं. पण याच्याकडे लोकं फक्त एक वैद्यकीय सल्ला घेतात आणि चुपचाप बसतात. पण माझं मत आहे की ह्याच्यावर हा पण तुम्ही म्हणजे उपाय केला पाहिजे, जेणेकरून एक मानसिक शांतता तरी आपल्या त्या व्यक्तीला भेटू शकते की माझ्यासाठी काहीतरी करतात. सतत अंगदुखीचा त्रास होत राहणे, विशेष करून मान पाठ नेहमी दुखते, घरातील वारंवार काचेच्या वस्तू किंवा आरसे आपोआपच फुटणे. तर अशा व्यक्तींना एक तुम्ही मानसिक आधार देणे खूप गरजेचे असते. अंगाची लाही लाही होणे, वारंवार लघवी लागणे, काही जणांना अंग खाजवणे, डोळ्याची खाज होणे, जळजळ होणे, तर काहींचं शरीर पूर्ण खाजवत असतं. तर या गोष्टी त्यांच्यासोबत घडत असतात आणि त्यांना वैद्यकीय सल्ला घेऊनही त्याचा काही फरक पडत नाही आणि कष्ट करून देखील पैसा न टिकणे किंवा अचानक मोठे आर्थिक नुकसान होणे अशा घटना घडत असतात. पण ह्या कळूनही येत नाहीत की हे काय आहे नेमकं. तर हे सगळे काळ्या जादूची लक्षणे आहेत. हृदय तेज गतीने धडकत राहणे, श्वास घ्यायलाही त्रास होणे, छातीमध्ये दुखणे, अचानक छातीत दुखणे किंवा पाठीमध्ये दुखणे, घाबरल्यासारखं होणे असं होत असतं. तर या लोकांना तुम्ही मानसिक आधार देण्याची खूप आवश्यकता असते. तर आजूबाजूला कोणी नसताना किंवा घाण नसतानाही या लोकांना अचानक दुर्गंधीचा किंवा वेगळा असा वास येत असतो. तर आपल्याला येत नाही पण त्यांना येत असतो. हे एक काळ्या विद्या आणि तिचा प्रभाव यासंबंधी लोकांमध्ये हा एक प्रभाव दिसून येतो आणि कायमच उत्सुकता आणि कुतूहल राहिलेलं आहे की काळी जादू काय असते. ही एक अतिशय प्राचीन विद्या आहे आणि ही तांत्रिक विद्या लोकांद्वारे याचा वापर केला जातो, परंतु हे गुप्तपणे आणि रहस्यमयी केला जातो. ही एक गुप्त विद्या आहे. यामध्ये तांत्रिक क्रिया लोक वाईट करण्यासाठी त्याचा वापर करतात आणि वाईट आत्मांना बोलवून त्यांना वशमध्ये करतात असं म्हणतात आणि इतर व्यक्तींना त्याचा त्रास देतात आणि हे देण्यासाठी या आत्मांचा वापर केला जातो असं म्हणतात. तर हे काही जणांसोबत घडत आहे आणि त्यांनी विचारलेलं हे काय असतं, म्हणून हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. नखे आणि केस किंवा कपडे यांचा वापर करून एखाद्या व्यक्तींवर सहजपणे काळी विद्या किंवा हा जादू करता येते. यासाठी आपली नखे, केस आणि कपडे असेच बाहेर टाकू नका, कारण त्याची योग्य ती तुम्ही विल्हेवाट करा. कुठेही आपल्या वस्तू ह्या टाकायच्या नाहीत, त्याची विल्हेवाट लावायची आहे. जर वर सांगितलेली माहिती ही काळ्या जादूची तुम्हाला लक्षणे ही पटली असतील किंवा माहिती सांगितलेली मी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की तुम्ही लाईक आणि शेअर करा. तुमच्यामध्ये असतील तर यावर शास्त्रामध्ये काही उपाय देखील दिलेले आहेत, तर ते तुम्ही उपाय जाणून घ्या आणि ते तुम्ही करून पहा. तुम्हाला त्याचा फायदा झाला तर मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये उपाय असे नक्की लिहा, मी नक्की तुम्हाला उपाय पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.